जगण्यासाठी काम करायचं की कामासाठी जगायचं असा प्रश्न पडेल अशा प्रकारचं वर्किंग कल्चर भारतात अनेक वर्षांपासून आहे. मागच्या 10-20 वर्षांमध्ये भारत 6 डे वर्किंग पासून 5 डे वर्किंगकडे जात होता. तेही फार फार तर काही IT कंपन्यांच्या आणि काही सरकारी कर्मचाऱ्यांच्याच नशिबी आहे. साधारण प्रायव्हेट कर्मचाऱ्यांना आठवड्यातले 6 दिवस काम करावं लागतं. रोजचे 8 तास, 9 तास, कधी कधी 10-12 तास देखील या कामामध्ये निघून जातात. प्लस जाणं येणं, मुंबईसारख्या शहरात राहत असाल तर सगळे मिळून डुअर टू डुअर 13 तास ते 15 तास लोकांचे यातच जातात. हे सगळं चाललेलं जेव्हा कामाचे तास 8 तास किंवा 9 तास होते. आता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं काल आपल्या बैठकीत एक निर्णय घेतलाय की कारखान्यांमध्ये कामाचे तास आता 9 वरून 12 तास करायचे, तर दुकाने आणि आस्थापनांमध्ये कामाचे तास 9 वरून 10 तास होणार आहेत. राज्यात जास्तीची गुंतवणूक येण्यासाठी आणि रोजगाराच्या वृद्धीसाठी किंवा इतर अनेक काही कारणांसाठी सरकारनं हा निर्णय घेतलाय असं सांगितलं असलं तरी खरोखर सामान्य माणसाच्या जीवनात यातून काही पॉझिटिव्ह बदल होणार आहे की आता आहे त्याच्यापेक्षा वाईट अवस्थेकडे आपण चाललोय हे समजून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओतून करणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Maharashtra सरकारने कारखाने अधिनियम 1948च्या कलम 54 आणि महाराष्ट्र दुकाने व आस्थापना अधिनियम 2017 मध्ये सुधारणा करण्यास बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी दिली, ज्यानुसार कारखान्यातील दैनंदिन कामाच्या तासांची मर्यादा 9 वरून 12 तास करण्यात आलेली आहे, तर दुकाने आणि आस्थापनांमध्ये दैनंदिन कामाचे तास हे 9 वरून 10 तास करण्यात आले. पहिल्यांदा यामध्ये काय काय सुधारणा सरकारतर्फे केल्या गेल्यात आणि सरकारचं त्याबद्दलचं मत काय आहे ते पाहूया. पहिली गोष्ट, कर्मचाऱ्यांना रोजच्या विश्रांतीच्या सुट्टीचा जो टाइम असतो तो आता 5 तासांनी देण्याऐवजी 6 तासांनी अर्ध्या तासासाठी देण्यात येईल. एकूण आठवड्याचे कामाचे तास 48च राहतील, पण 12 तासांप्रमाणे जर पकडलं तर ते जास्तीत जास्त 60 तास होऊ शकतात. जो वरचा कालावधी आहे तो ओव्हर टाइम असणार आहे, म्हणजे पूर्वीचे 9 तास आणि वरचे 3 तास म्हणजे एक्स्ट्रा असतील, ते ओव्हर टाइम असेल. ओव्हर टाइम मध्ये केलेल्या कामासाठी जास्त वेतन मिळणार आहे, म्हणजे प्रत्येक तासाला जे वेतन मिळतं त्याच्या डबल वेतन या ओव्हर टाइमच्या 3 तासांमध्ये मिळेल. आठवड्याला जर एकूण 56 तास काम केलं तर एक एक्स्ट्रा लीव्ह देखील मिळणार आहे. सरकारचं असं म्हणणं आहे की अशा प्रकारे जास्त कामाचे तास असल्यामुळे कामाची एफिशियन्सी वाढेल, उत्पन्न वाढेल आणि कर्मचाऱ्याला जास्त वेळ बसवून घेऊन त्याच्याकडून जे एक्स्ट्रा काम करून घेतलं जातं त्याच्याऐवजी त्याच्याकडून एक्स्ट्रा काम करून घ्यायला त्याला ओव्हर टाइम द्यावा लागेल. त्यामुळे कर्मचाऱ्यांचं उत्पन्न देखील वाढेल. मला माहिती आहे तुमच्या डोक्यात आता काय चाललंय, पण त्याच्याकडे मी थोड्या वेळात येतो. सरकारचं अगोदर काय म्हणणं आहे ते बघूया. सरकारचं असंही म्हणणं आहे की अशा प्रकारे जास्त कामाचे तास असल्यामुळे आपल्या राज्यात जास्त इन्व्हेस्टमेंट येईल आणि नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध होईल आणि ओव्हरटाईम करणाऱ्या ज्या कामगारांकडून ओव्हरटाईम करून घ्यायचा आहे त्या कामगारांच्याकडून लेखी संमती असल्याशिवाय अशा प्रकारे ओव्हरटाईम करून घेता येणार नाही. दुसरी गोष्ट, अशा प्रकारची संमती शासनाकडून देखील आस्थापनाला घ्यावी लागेल. जिथे 20 पेक्षा जास्त कर्मचारी असतील अशाच कारखान्यांना आणि आस्थापनांना हा कायदा लागू असेल. हे झालं सरकारने घेतलेल्या निर्णयाबद्दल. आणि खरंच कारखाने आणि आस्थापना सरकारच्या नियमाप्रमाणे चालतील का की सध्या चालतात त्याचप्रमाणे चालतील हे थोडक्यात बघूया. ज्या मोठ्या फॅक्टरीज असतात किंवा कारखाने असतात जिथं फिजिकल लेबर वर्क करावं लागतं अशा ठिकाणी, ज्याला आपण ब्लू कॉलर जॉब म्हणतो, त्या ठिकाणी 8 तासाच्या 9 तासाच्या शिफ्ट असतात. जिथं 12 तासांची शिफ्ट केली तर त्या प्रमाणात जास्त पगार द्यावा लागेल. नवीन नियमाप्रमाणे जर 12 तासाची शिफ्ट केली तर आता ओव्हरटाईम देखील द्यावा लागेल, कारण अशा कारखान्यांमध्ये बेल वाजल्यानंतर सर्व कर्मचारी आपलं काम थांबवून आपल्या घरी निघून जातात आणि नवीन आलेले कर्मचारी त्यांच्या शिफ्टनुसार त्यांची जागा घेतात. त्यामुळं अशा कर्मचाऱ्यांसाठी या कायद्याचा नक्कीच फायदा होईल. जर तुम्ही संघटित क्षेत्रात काम करत असाल तर अगदीच तुम्हाला फायदा होईल. जर छोट्या कारखान्यांमध्ये काम करत असाल तर तिथं अशा प्रकारचे सगळेच कायदे पाळले जातात असं नाही, त्यामुळे तिथं तुम्हाला जास्त वेळ काम करावं लागेल. ब्लू कॉलर जॉब असला तरी तिथं या कायद्याचा फटका या नवीन कामगारांना बसू शकतो. पण या कायद्याचा सर्वात मोठा फटका बसू शकतो तो व्हाईट कॉलर जॉब करणाऱ्यांना, म्हणजे ज्याला आपण आजकालच्या आधुनिक काळात कॉर्पोरेट मजदूर असं म्हणतो, अशा लोकांना सर्वात जास्त फटका बसू शकतो. कॉर्पोरेट ऑफिसेसमध्ये, दुकानांमध्ये अशाच प्रकारच्या 8 तासाच्या 9 तासाच्या शिफ्ट असतात, पण तिथे प्रत्यक्षात 8 तासाचं 9 तासाचं काम होत नसून त्या ठिकाणी 10 ते 12 तास काम रोजच केलं जातं. आणि इथं प्रत्यक्ष सरकारच जर 12 तासाचा नियम घालून देत असेल तर हे कामाचे एक्स्ट्रा तास त्याच्यापेक्षा जास्त वाढू शकतात. 9 तासानंतर या वाढलेल्या 3 तासामध्ये जर ओव्हरटाईम द्यावा लागत असेल तर कॉर्पोरेटमध्ये काम करणाऱ्या लोकांना 9 तासानंतर घरी सोडून दिलं जाईल, हा सरकारचा गोड गैरसमज आहे. कारण प्रत्यक्षात अनेक IT कंपन्यांमध्ये, बँकांमध्ये आणि इतर आस्थापनांमध्ये कामाचे तास हे तिथल्या कर्मचाऱ्यांसाठी 11 ते 12 तास ऑलरेडी आहेतच, ते कागदोपत्री 8 तास असले तरी. त्यामुळे नवीन नियमाप्रमाणे जर 9 तासाच्या वर ओव्हरटाईम द्यावा लागत असेल तर या कंपन्यांना ते शक्यच होणार नाही. त्यामुळं 12 तास काम करण्याचा नवीन पायंडा पडेल आणि सर्व कर्मचाऱ्यांना अधिकृतपणे 12 तासासाठी बसवलं जाईल विदाऊट ओव्हरटाईम. कारण या ठिकाणी शिफ्ट नसतात, एकच डे शिफ्ट असते ज्यामध्ये सगळे कर्मचारी काम करतात, त्यामुळे जास्तीत जास्त त्यांच्याकडूनच काम घेण्याचा प्रयत्न केला जातो. ज्या वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्था असतात त्या ठिकाणी अशा प्रकारे जास्त कामाचे तास असतात हे मान्य केलं तरी भारतात 9 तासांचं वर्किंग टाइम असताना देखील इथले कर्मचारी जास्त वेळ काम करत होते. आता ते वर्किंग टाइम 12 तास झाल्यानंतर उलट त्यांच्यावरचा कामाचा ताण आणखी वाढणार आहे. भारतात अनेक तरुणांना ब्लड प्रेशर, डायबिटीज सारख्या समस्या आत्तापासून भेडसावत आहेत.
त्यासाठी कामाचे तास आणि हा वर्क लाईफ इम्बॅलन्स जबाबदार आहे. कारण कामाचे तास 9 असताना विशेषतः मुंबईसारख्या शहरात जाण्या येण्याचे 4 तास ॲड झाले तर एकूण 13 तास होतात. बाकीच्या शहरांमध्ये जाण्या येण्याचा एक एक तास पकडला तर ते 11 तास होतात. त्यामुळे अधिकृतरित्या 12 हा आकडा कंपनी मालकांच्या हातात देऊन सरकारने कुणाचं भलं केलंय हे मात्र समजत नाही. विकसित देशांच्याकडे जर आपण पाहिलं तर तिथं युरोपमध्ये किंवा अमेरिकेसारख्या देशामध्ये कामाचे आठवड्याचे तास 40 आहेत आणि तेच चीनसारख्या देशाकडे बघितलं तर तिथं कामाचे आठवड्याचे तास 72 आहेत. तिथे 996 कल्चर आहे, म्हणजे सकाळी 9 ते रात्री 9 आणि अशा प्रकारे 6 दिवस म्हणजे 996. आपण आपल्या महाराष्ट्राला जवळजवळ चीनच्याच दिशेने घेऊन चाललोय की काय, ज्या देशांमध्ये मानवी जीवनाची विशेष काही किंमत धरली जात नाही. सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी या निर्णयाचा विरोध केला आहे. त्यांनी असं आपलं मत मांडलंय की लोकांच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याचा विचार सरकारने हा निर्णय घ्यायच्या अगोदर केला असता तर बरं झालं असतं. सरकारने हा निर्णय घेताना राज्यातल्या होणाऱ्या गुंतवणुकीचा याशिवाय इथल्या रोजगाराचा विचार केला आहे, पण मानसिक स्वास्थ्याचं काय, शारीरिक स्वास्थ्याचं काय हे सरकार कधी ठरवणार आहे? कारण अशा प्रकारच्या वर्क कल्चरमुळे इथं प्रत्यक्ष काम करणाऱ्या लोकांच्यावर प्रेशर तयार होईल आणि जर ते आता कर्मचारी काम करायला 12 तासांसाठी तयार नसतील तर नवीन वर्कफोर्स तयार होईल, नवीन माणसं तयार होतील आणि अशा प्रकारे कॉर्पोरेट मालकांच्या हातात एक कोलीत दिलं जाईल, ज्या आधारे ते आपल्या कर्मचाऱ्यांना प्रेशराईज करून त्यांच्याकडून काम करून घेतील, अन्यथा त्यांच्या जागी नवीन कर्मचारी येऊन ते काम करेल, ही भीती कायम घातली जाईल. आणि अशा प्रकारे कॉर्पोरेट कंपन्यांना जर सवय लागली तर ती सवय मोडणं सरकारसाठी फार अवघड होऊन बसेल. सामान्य कर्मचारी आणि कर्मचारी संघटना त्या मोडू शकतील अशी शक्यताच नाही. अखेर अशा प्रकारचा कुठलाही कायदा करताना सरकार निर्णय घेताना अनेक विचार करून घेतो, पण अंमलबजावणी कुठल्या पद्धतीने होती याची कल्पना सरकारला अगोदर असणे गरजेचे आहे, अन्यथा रोगापेक्षा इलाज भयंकर अशी अवस्था महाराष्ट्राची होऊन बसेल. महाराष्ट्र सरकारचं म्हणणं आहे की असा प्रकारचा निर्णय घेणारं महाराष्ट्र हे काही पहिलं राज्य नाही. महाराष्ट्राशिवाय कर्नाटक, तेलंगण, त्रिपुरासारख्या राज्यांमध्ये देखील अशा प्रकारच्या 12 तासाच्या वर्क कल्चरची पद्धत आहे आणि अनेक ज्या राज्यामध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट होत असते ती राज्य अशा प्रकारचे निर्णय घेतात. पण मला वाटतं की या ठिकाणी एक चुकीचा पायंडा महाराष्ट्र सरकार पाडते. महाराष्ट्राच्या या नव्या वर्क कल्चरबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही अशा प्रकारे 12 तास काम करायला कम्फर्टेबल आहात का? ओव्हरटाईम करायला तुम्हाला आवश्यक वाटतं का, किंवा तुम्ही कम्फर्टेबल आहात का? किती लोक ओव्हरटाईम करायला तयार असतील हे मला माहिती नाही, पण तुम्ही या संपूर्ण प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचवा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.